हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझे ब्लॉग कसे तुम्हाला आवडतात की नाही, लाईक कमेंट करून नक्की मला कळवा आणि माझे ब्लॉग शेअर करा. ज्याने कोणी फॉलो नसेल केलं तर नक्की करा. चला, रिद्धी सिद्धी काय करतात आपण बघूया. मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून. हाय रिद्धी सिद्धी, काय करताय तुम्ही? अभ्यास करताय. चला, आज आपण अभ्यासावरती व्हिडिओ काढूया, बघूया रिद्धी सिद्धी कसे रीडिंग करतात. तुम्हाला बी मी दाखवते माझे ट्विन्स कसे रीडिंग वगैरे करतात.
रिद्धी सिद्धी बघ आता कलर्स नेम कसे बोलते पटापट हा.
हा, बोलून दावा दीदी.
Violet.
Violet, V I O L T E, violet.
Indigo.
I N D I G O, indigo.
Blue.
B L U E, blue.
Green.
G R E E N, green.
Yellow.
Y E L L O W.
Orange.
O R A N G E.
Very good.
Very good.
Red.
R E D.
Red, sorry हा, रेड.
R E D.
आता कोण पोएम बोलून दाखव ना.
Boats.
बोल. हा, मी चौदे, मग तू बोला, मी चौदे.
Page number 1, lesson number 1, bridge. Boats sail on the river and ships on the sea, but clouds across the sky are prettier than this.
जोरात बोल दीदी थोडं.
There are bridges on the river is as pretty as you please, but the bow that bridges highway and overtops the trees and builds a road for earth to sky is prettier than this, is prettier far than this.
As pretty Very good.
Very good. छान छान छान.
भूमी, भूमी, भूमी.
भूमी, ओ वाव, भूमी.
भूमी मराठीची पोएम वाचते.
भूमी, खाली आवाज थोडा जोर.
पाऊस, पाऊस. Okay.
भूमीचा आवाज खूप कमी आहे.
Okay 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 read.
ए भूमी, इकाल इकाल. ए, भूमीचा एक दात गेलेला आहे गाईज.
Okay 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 read.
हा, दुसरा बी आता हालतोय. बघूया भूमीच आता रीडिंग कशी आहे.
आभाळ वाटलं जरा वारा सुटला.
वीज चमकली चक चक चक, इकडे इकडे लक लक लक. पाऊस आला धो धो धो, पाणी वाहिलं सो सो सो, पाण्यात बोट सरली सो, आजवर जाऊन डुबली. बोटीवर बसला बेडूक, तो ओरडला धडामधूम धडामधूम.
Very good, clapping clapping clapping.
Very good.
आता इंग्लिशची, तुझी इंग्लिशची. हा, ही येते ब्रिजेस.
हा, आता इंग्लिश वाचून दाखव. दुसरी घ्या, नाही तर दुसरी.
दुसरी येते, दुसरी बोल.
ई एक कलर
कुठलं घेऊ? कलर्स नेम बोलतोय तू परत. अच्छा अच्छा, हा चल, हिला ही बोलली नाही, चल हिचं घेतो, जाऊ दे, नाही तर ती म्हणेल मला नाही
नाही, कलर्स नेम झाले ना. हा, बघूया. ए तर आणि थोडा जोराने बोलतो, सगळ्यांना तुझा आवाज जाणार.
Indigo.
Indigo B
I N.
अच्छा I पासून I O B I हा
अरे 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 अरे,
चालेल चालेल, very good, very good. Blue.
B L E B
घाबरू नको, व्यवस्थित बोल.
Very good. Green.
G R double E green.
Very good.
Red.
Red R E D red.
Very good.
आता काय आहे दुसरं?
कुठला तू नाही शिकवलं ते घे.
बघा, अशा प्रकारे माझ्या मुलींना शाळेचं जेवढं आहे ते येतं
कुठले
खूप छान प्रकारे.
कुठले हे घेऊ येतं तुला येते
आणि भूमी दीक्षा मॉनिटर बी बनलेली आहे. तिला बॅच बी भेटलेले मॉनिटरचं.
कुठलं
फर्स्टमध्ये बी बनलेल्या, दोघी बनलेल्या, पण आता खाली फक्त भूमी दीक्षा बनलेली आहे.
कुठलं येते ते वाच, वाच ना.
रिद्धी मॉनिटर.
Writing skill.
थोडं जोरात बोला ना दीदी.
There is a
There is a big garden.
big garden. Many children are playing.
Many children are playing the garden. Sonam, some
Some children
children are playing hide and seek.
playing hide and seek. There are many
There are many trees in the garden.
trees in the there
There are birds
birds sitting on.
sitting on the tree.
Very good. आता मॅथ्स पण देऊ मॅथ्स.
हा, नेक्स्ट
मी फळांचं नाव.
हा
फळांचे नाव.
फळांचं नाव.
वाच.
पपैया,
इथं यांचा होमवर्क चालू आहे. इथं शुभमला आहे घाई, त्याच्या मित्राचा आहे बर्थडे.
पपैया,
<laughs> तो चाललेला हर्षचा बर्थडे आहे त्याच्या मित्राचा, तर तो गिफ्ट घेऊन चाललाय. काय गिफ्ट?
Very good.
तुम्ही गेस.
मग मी तुम्हाला लास्ट मध्ये सांग.
नो नो, गेस करायला आम्हाला वेळ नाही आहे. नक्की तू सांग. ज्यांनी कोणी गेस केला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. उभा राहा.
Geometry box.
हां, जॉमेट्री बॉक्स घेऊन चाललेला आहे तो बड्डेला.
राईट दाखव, big boy.
त्याला बोलले मी, कसं बड्डेला तू हेच नाही, कारण की कसं त्याच्या कामात बी आहे ना ती वस्तू, बाकी काही देऊन काय अर्थ नाही आहे.
Little little one L red she he her he sit stand
शाळेत तो यूज बी करू शकतो. तर त्याला बोलले नेशील तर हेच ने, दोन पैसे गेले चालतील, पण कसं कोणाच्या कामात यायला पाहिजे वस्तू.
opposite front.
मग म्हणून त्याला. आणि हे बघा, हे जुडिओमधनं टी शर्ट घेतलेलं त्याला,
तुझी रायटिंग दाखव त्याची, दिक्षाची रायटिंग, दोन्हीची रायटिंग दाखव, दीक्षी वही दाखव.
पॅन्ट.
ही डिमांड मधली पॅन्ट आणि झुडिओ.
झुडिओ डिमांडमधली पॅन्ट आहे आणि जुडिओमधलं टी शर्ट आहे. आणि तो कबड्डी खेळून त्याचा हात बघा किती फोडून आलेला आहे. हे बघा किती लागून गेलेले त्याला. कबड्डीची प्रॅक्टिस चालू होती त्याच्यावाली, आज बी होती.
माझी गाईस 24ला मॅच आहे DSO. मी कधी चांगला खेळलो तर माझा दिल्ली सिलेक्शन आहे. दिल्ली.
बघूया, प्रे करा सगळ्यांनी, शुभम जिंकायला पाहिजे आणि जायला पाहिजे. आज त्याच्या सरांसंग बी भेटली मी, सर म्हणाले व्यवस्थित खेळतोय तो आता. बघूया आता काय होतंय. <laughs> काय वाटतंय तुला?
माझ्या खारबायचा पोचून झाला DSO म्हणजे दिल्लीमध्ये इंटरनॅशनल खेळ.
होच ना, अजून तरी 2 वर्ष लागतील याला. एवढं लवकर सिलेक्शन नाही होणार त्याचं आलं, कारण की त्याची हाईट बी थोडी कम आहे.
वाचताना टरबूज असा
आणि कोणाला बी असं वाटतं तो चौथीला किंवा तिसरीला आहे, पण नाही, शुभम सातवीला आहे.
कमी आहे.
आणि रिद्धी सिद्धीचा भाऊ आहे आणि ह्यो मोठा आहे माझा मुलगा, तो सातवीला आहे. त्याला आता जायची घाई आहे त्याच्या मित्राकडं, जाऊन ये तू.
Bye mummy.
हा लवकर या. काय बोलले मी?
ठीक आहे.
खोल व्यवस्थित.
मॅथ घेऊ, मॅथ मॅथची बुक
इथे बाजूलाच
बाय.
घेतो.
आहे राहतो तो मुलगा. व्यवस्थित जा बेटा, व्यवस्थित ये, लवकर ये. पाऊस वगैरे पडत राहिला तर थोडं थांबून ये आणि कॉल कर त्या काकीच्या मोबाईलवरनं.
बाय.
बाय.
हो आई,
आता हे काय करतायत बघूया आपण. काय चाललंय तुमचं? आला शुभम गेलाय बड्डेला.
मला हे फळांचे नाव वाचायचं.
असं टेस्ट करणार लिहून देऊ.
रिद्धी कसं रायटिंग दाव माऊ तुझ्याले. हे बघा तुझे आई बी एकदम छान रायटिंग आहे. आणि बघा त्या दिवशी मी ब्लॉगमध्ये बोलत होते रायटिंग काय पण एवढी व्यवस्थित दिसली नाही.
मी
हे बघा
भूमी आमची
आमची भूमी बरं का, ही आवाज कमी काढते पण एकदम छान रायटिंग वगैरे असते.
मस्ती करा. ही आमची दीक्षा.
आणि ही आमची दीक्षाबाई. आणि मॅथ्समध्ये तर एवढी हुशार आहे ना, टीचर वगैरे बोलतात.
मॅथ्स.
हे बघा.
2 मिनिटात सॉल्व.
हां.
आता बाबा, मला मॅथचं दे, मी मॅथचं 2 मिनिटात करून.
मम्मा, मला फळांची नावं वाचायची मम्मा.
हे बघा.
ही दीक्षाची.
हा, ही दीक्षाची बुक आहे.
सिंपल.
पपई नाही, पपई नाही, पपई.
म्हणजे पपई मम्मा देते पपई.
पपई.
त्यांची काय अजूनपर्यंत मला ज्युनियर सिनियरपासून काही कंप्लेंट नाही आलेली आहे.
मम्मा अरे.
आणि असं नाही मी इंग्लिश मिडियमलाच घातलेले, तर मुलींना मराठी वगैरे बोलायला किंवा वाचायला हे करते, ते सुद्धा त्यांना येतं.
मराठी.
सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना मी हे करते. आता सकाळी संडे, पण त्यांच्या शाळेत त्यांना डान्स शिकवणार आहे, तर त्यांना घेऊन जाणार आहे मी सुट्टीच्या दिवशी.
आज बी डान्स करून आलते. आम्ही लोक मजा केली, सर लोकांनी आम्हाला डान्स शिकवली.
हा ना, सर लोकांनी डान्स शिकवला, त्यांना मजा वगैरे आली. बघूया.
काय देऊ आता, काय करते?
दीक्षाला हे वाचायचं आहे.
मॅथ देऊ तुझा? तुला मॅथ देऊ तुझा? दे.
ही एवढी फास्ट मॅथ्स शिकवते.
तुझी रफ दुकान बेटा.
तुला हे वाचायचं, वाच.
हा, पपई, कलिंगड, केळी, अननस, सफरचंद, पेरू, आंबा, चिकू.
व्हेरी गुड, छान छान छान.
Excuse me.
दीदीचं बॅग छान. दीदी कपड्याला लावले.
फ्रीजवर ठेवलं, फ्रीजवर.
आणि त्यांचे बुक वगैरे टीचर म्हणतात छान ठेवतात तुम्ही बुक वगैरे खूप छान. त्यांचं बॅग वगैरे असतात पॅकिंग वगैरे केलेली. सगळं मी व्यवस्थित त्यांचं पहिला शाळेचं बघते. आणि त्यांना यांना एवढा वेळ नसतो त्यांना शिकवायला, पण त्यांना काय जास्त हे करता येत नाही, पण ते व्यवस्थित हे करता. हे बघा, हे बॅच भेटलेले तिला मॉनिटरचं.
पण मम्मी, त्यानंतर ना मला नाही भेट.
आणि गेले वेळेस ना दोघींना भेटलेलं ना हो?
हा.
दोघींना भेटलेलं. आणि मग शाळा एंडिंगला खतम होत होती तेव्हा एवढ्या रडत होत्या त्या, बोलत होत्या काय आमचं बॅच काढलं मम्मी, नाही काढायला पाहिजे. इथं भरपूर असं रडत होत्या. आणि आजीला या अशा दोन शेंड्या घातलेल्या आहेत, कशी दिसते नक्की सांगा. <laughs> जमत बी नव्हत्या त्या, भरपूर केस असे बाहेर निघून यायचे त्याच्यामधनं. पण ट्राय केले आज आम्ही, नाही तर मग अशाच त्यांना वेण्या घालून पाठवते मी. तर आता बघूया भूमी आहे ना मॅथ्स गणित सोडवतीये, बघूया तिला येतं का.
तुझी बुक कुठे आहे?
तुम्ही म्हणशान बोलते पण येतं की नाही मुलींना. चल दीदी ट्राय कर.
9,
तुला कुठची बेटा?
7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
मग आपण ते पोहे बोलूया तेव्हा ए कुठली ती?
मराठीची नाशिकचे द्राक्षे डा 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 डा.
साक्षी, साक्षी.
वाच ना.
साक्षी वाच.
कुठे आहे साक्षी? तुझा आवाज तुला
आता मी तुम्हाला एक
हा, वाच ना, वाच.
Sakshi found Sakshi found big box.
Loudly, loudly.
She
Opened it.
Opened it.
There
There was a fairy and
very some
some
pens
went in the Box.
box.
She
Hello.
बरोबर आहे की नाही तिचे गणित नक्की सांगा कमेंटमध्ये.
Shall we do
मला काही एवढं इंग्लिश बोलता येत नाही, चुकला असेल तर समजून घ्या. कसे गणित सोडवते, मॅथ्स सोडवते, ते नक्की बघा तुम्ही.
Painting.
Asked the fairy.
She gave
She gave Sakshi
paintbrush.
Paintbrush.
इकडं वाचन चालू आहे.
Please.
हिला रीडिंग खूप आवडते, रीडिंग करायला, आणि एकच टाइम तिला बोलावं लागतं, बाबा बॅड होऊन जातं तिचं आलं.
With
With violet
तिचा आवाज बी खूप मोठा आहे ना, <laughs> एकदम छान ती रीडिंग करते तर छान वाटतं आम्हाला.
And
अजून माझा स्वयंपाक वगैरे पडलेला आहे करायचा.
Then
आता यांचं थोडं होमवर्क वगैरे घेऊन घेतो आम्ही, मग नंतर स्वयंपाकाला लागतो. बघा हो, हिचं सही आहे का गलत आहे बघूया आपण. सर चेक करतायत.
एट येणार, एट एट येणार आहे.
एक चुकलेलं आहे.
आलं, बरोबर आहे. Very good.
8 लिवायच्या जागी तिने 9 लिहिलेलं आहे. हे बी गलत आहे थोडं वाटतं, असं वाटतंय मला. नाही, बरोबर आहे.
Very good.
Very good. भूमीसाठी पटापट लाईक करा आमच्या व्हिडिओला आणि ज्याने कोणी फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा.
सगळंच लाईक आला.
Very good.
एकदम छान गणित सोडवते ती. आत्ता तर टाइम घेतलेला आहे तिने, घाबरलेली ती, तिला वाटलं कॅमेरा चालू आहे तर काही चुकल का काय, तर एकदम फास्ट ती पटापट पटापट सोडवते. आणि तिला जास्त गणितच आवडतात सोडवायला, रीडिंग करायला थोडी कंटाळते ती, पण गणित एकदम छान करते.
Color.
हां.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि चाललेत आता नाईटला <laughs> जेवण वगैरे करून. चलो, बाय.
बाय.